नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक किलो उडदाचे पापड कसे बनवायचे त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी एक किलो उडदाची डाळ चांगली बारीक दळून घेतलेली आहे चक्कीवरून आणि त्याच्यामध्ये मसाला पापड मसाला टाकलेला आहे आणि पीठ मिक्स करून डब्बा भरून ठेवलेला होता. आता त्याच्यातून तुम्हाला एक किलो पीठ मळून त्याचं कशा पद्धतीने मळायचं आणि त्याचे पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आता एक किलो पीठ इथे मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचा तेल आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं. पीठ घट्टच मळायचं. घट्ट मळल्यामुळे काय होतं, पापडं खूप मऊ येतात आणि जास्त लाटताना जास्त पीठ लागत नाही. हे पहा, अशा पद्धतीने अगदी घट्ट पीठ मळायचं आणि पापड इतके मऊ येतात की तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात, इतके मऊ येतात. आणि पातळ पीठ झालं की आपण जेव्हा पापड लाटतो तेव्हा त्याला कोरडं पीठ जास्त लागतं पापड लाटताना, त्याच्यामुळे ते पापड लाड लाल होतात आणि पापड टशन येतो. त्याच्यासाठी पीठ घट्टच मळायचं. आता आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे आणि आता आमचा रियास आणि पिऊ पीठ खाण्यासाठी मी शूट करत असताना माझ्याजवळ बसलेले आहेत आणि थोडं थोडं पीठ खात आहेत. त्यांना उडदाचं पीठ खूप आवडतं आमच्या आराध्याला, म्हणून मी पीठ मळलं की ती माझ्याजवळ येऊन बसते आणि पीठ खाते. हे बघा, आमचा रियास किती त्रास देत आहे. आता पीठ मळून तयार झालेलं आहे. आता एका दगडी पाट्यावर किंवा दगड दगड जरी असला तरी पण चालेल, असा चौकोनी दगड, त्याच्यावरसुद्धा तुम्ही चांगलं स्वच्छ धुवून पिठाने आणि मग त्याच्यावर पीठ कुटून घ्यायचं. किंवा तुमच्याकडे दगडी पाटा वगैरे नसला तर मग खलबत्त्यामध्ये पीठसुद्धा तुम्ही कु कुटू शकता. आता आमच्याकडे पाटा आहे तर मी पाट्यावर पीठ चांगलं तेल लावून कुटून घेते. थोडं थोडं तेल लावायचं आणि पीठ चांगलं कुटून घ्यायचं. आता हे पीठ आम्ही रात्रीच मळून ठेवतो. रात्री मळून ठेवल्यामुळे काय होतं, ते चांगलं मुरून जातं आणि पापड चांगला मऊ येतो. हे बघा, अशा पद्धतीने पीठ चांगलं कुटून घ्यायचं. कुटल्यामुळे पण मऊ येतात. अशा पद्धतीने कुटून घ्यायचं पीठ.
आता पीठ आपलं कुटून तयार झालं की मग ते पीठ आपण हाताने असं चांगलं हात हाताने चांगलं ओढून घ्यायचं, म्हणजे ते पीठ चांगलं एकजीव होतं आणि त्याला मऊपणा खूप येतो. हे बघा, पीठ कुटून तयार झालेलं आहे. आता हाताने चांगलं असे ओढून घ्यायचं. तीन चांगलं पाच सहा वेळा पीठ ओढायचं. त्याच्याने काय होतं, असं लांबवायचं त्याला, त्याच्याने पापड चांगला मऊ येतो आणि पिठाला चांगला मऊपणा येतो. अशा पद्धतीने ओढायचं आणि लाट्या करायला पण सोप्या जातात, त्याच्यासाठी असं ओढून घ्यायचं. कारण उडदाचं पीठ खूप चिकट असतं आणि खूप त्रास देतं पीठ भिजायलाही आणि पीठ मळायलाही आणि लाट्या बनवायलाही. हे आता आपण लाट्या बनवून घेऊ. अशा पद्धतीने छोटे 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 गोळे घेऊन त्याच्या लाट्या बनवून घेऊ. आणि मी तुम्हाला एक छोटीशी टिप्स सांगते. आपण जेव्हा डाळ दळून आणतो तेव्हा डाळ चांगली कुटून घ्यायची. याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये किंवा बादलीमध्ये मुसळणे चांगली कुटून घ्यायची आणि तीन चार वेळा एखाद्या मोठ्या भांड्याला साडी वगैरे बांधून किंवा ओढणी बांधून पुसून घ्यायची. म्हणजे डाळीला पावडर वगैरे लावलेले असतं ते पूर्ण निघून जातो आणि डाळ चांगली पिवळी दम्मक होते. मग पापड चांगले मऊ आणि पिवळे येतात आणि एका किलोमध्ये भरपूर पापड येतात. आणि नंतर डाळ दळून आणायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला आवडेल तो मसाला आपण टाकू शकतो. इथे मी नवजीवनचाच मसाला वापरलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तस तो मसाला तुम्ही वापरू शकता. आता ह्या लाट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता थोडंसं पीठ लावून, कोरडं पीठ लावून लाटी लाटून घ्यायची. आता मी तुम्हाला एक पापड बनवून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने अगदी बारीक असा पापड लाटायचा आणि एका किलोमध्ये शंभर पापड येतात. असे इकतचे पाकिटं आणले तर त्याच्यामध्ये थोडेसेच पापड येतात आणि ते जास्त दिवस पुरत पण नाही. आणि तुम्ही घरी जर पापड बनवले तर तुम्ही भरपूर दिवस पापड टिकतात आणि भरपूर दिवस पुरतात. त्याच्यासाठी एक किलो डाळीमध्ये भरपूर पापड येतात. तुम्ही घरीच बनवा. थोडे थोडे करून जरी बनवले तरी भरपूर पापड तयार होतील. चार किलोचे तर सहज बाई बनवू शकते चार दिवसामध्ये. एका दिवसात एक किलोचे तुम्ही लाटू शकाल. हे बघा, अशा पद्धतीचा पापड तयार झालेला आहे.
बघा किती बारीक आणि मीडियम साईजचेच पापड आहे, जास्त मोठे नाही आणि जास्त लहान नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. बघा पूर्ण सूप भरलेला आहे. आता हे पापड वाळवायला टाकायचे खाटीवर किंवा एखाद्या साडीवर आणि फॅनखालीच वाळू द्यायचे. हे बघा, असे पापड माझे तयार झालेले आहेत. रंग पण किती पिवळा धम्मक आलेला आहे आणि दिसायलाच नाही पण खायला पण इतके मऊ आहेत की खूपच मऊ आहेत. तुम्ही करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा, मी त्याचं नक्की उत्तर देईल. खाटीवर किंवा एखाद्या साडीवर वाळवायला टाकायचे, उन्हात टाकायचे नाही, नाहीतर पापड भाजताना लाल होतो. आणि फॅनच्या हवेमध्येच घरातच वाळवायचे, म्हणजे पापड खूप छान येतात. आता मी तुम्हाला एक पापड भाजून दाखवते. आणि तळून तर इतके मऊ लागतात, पण आपण रोज रोज तेलकट वगैरे खात नाही, त्याच्यासाठी आपण दररोज पापड भाजून खाऊ शकतो. हे अशा पद्धतीने पापड भाजून घ्यायचा आणि बघा किती छान रंग पण आलेला आहे, खूपच छान आणि अगदी मऊ. आता पहा किती छान पापड दिसत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. धन्यवाद.